श्रीनिवास पाटील तरले तसेच शशिकांत शिंदेंना पोहण्याची ट्रेनिंग पवारांनी दिली. उदयनराजेंविरोधात माथाडी निवडला. साताऱ्याचं कॅल्क्युलेशन करायला भाजप इतका वेळ का घेतय? उदयनराजेंच्या मागच्या पराभवामुळे भाजप त्यांना पाण्यात पाहतय, म्हणून उमेदवारी डिक्लेअर करेना. दोन जागा पवारांनी जिथे भाजपला टाईट आवळलंय त्यातील एक म्हणजे सातारा. सातारा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीचा सस्पेन्स अखेर संपला. 2 आठवड्याच्या काठाकुठीनंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून शशिकांत शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. सातारा लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास 12 एप्रिलपासून सुरुवात होणार आहे. शशिकांत शिंदे हे 15 एप्रिल रोजी शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. दुसरीकडे महायुतीकडून उदयनराजे भोसले हे लोकसभा लढवणार हे अंतिम असलं तरी त्यांच्या नावाची घोषणा अद्याप भाजपाकडून केली गेली नाहीये. मात्र त्यांच्याकडून मतदारसंघात प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे साताऱ्याची लढाई राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे विरुद्ध भाजपचे उदयनराजे भोसले अशी होईल. परंतु ही लढत होत असताना खुद्द छत्रपतींना शशिकांत शिंदे जोरदार लढत देऊ शकतात का, यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. खासदार श्रीनिवास पाटील यांनी प्रकृतीच्या कारणावरून सातारा लोकसभा निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर शरद पवार यांच्यापुढे साताऱ्याच्या उमेदवारीवरून मोठा पेच निर्माण झाला. एकीकडे रावेर लोकसभेतून उमेदवार मिळत नसताना दुसरीकडे साताऱ्यातून उमेदवार कोण असा प्रश्न थोरल्या पवारांना पडला होता. पृथ्वीराज चव्हाण, सारंग पाटील, बाळासाहेब पाटील, सत्यजित पाटणकर, शशिकांत शिंदे यांसारख्या उमेदवारांची नावं कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी सुचवली होती. त्यानंतर पवारांनी 2 दिवसात उमेदवार ठरवू असं सांगितलं होतं, पण बैठकीला 8 दिवस उलटल्यानंतरही साताऱ्याचा उमेदवार ठरत नव्हता. परंतु आता शशिकांत शिंदे यांच्याच नावावरती शिक्कामोर्तब झालंय. दरम्यान शशिकांत शिंदे यांच्या एका भाषणाची क्लिप सध्या व्हायरल होते. यात ते सुप्रिया सुळे यांना उद्देशून म्हणतात की ताईंना सांगितलंय की पहा, अन्यथा पवार साहेबांचा सैनिक तयार आहे सातारा लढायला, असं आमदार शशिकांत शिंदे त्या भाषणात म्हणतायत. आता साताऱ्यात भाजपकडून उदयनराजेंना तिकीट मिळाल्यास उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे अशी लढत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शशिकांत शिंदे हे महायुतीच्या उमेदवाराच्या तोडीस तोड उमेदवार ठरू शकतात असा अनेक राजकीय जाणकारांचा दावा आहे. शशिकांत शिंदे हे श्रीनिवास पाटलांसारखे मितभाषी नसून ते आक्रमकपणे मुद्दे मांडण्यासाठी ओळखले जातात. दरम्यान छत्रपती उदयनराजेंविरुद्ध शशिकांत शिंदे अशी लढत झाल्यास कोण वरचढ ठरेल याची माहिती पुढील मुद्द्यांच्या आधारे घेऊयात. मुद्दा नंबर 1, शशिकांत शिंदे यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झाल्यास सर्वसामान्य माथाडी कुटुंबातून उभं झालेलं शिंदे यांचं नेतृत्व अशी साताऱ्याला त्यांची ओळख आहे. त्यांच्या वडिलांची आणि अण्णासाहेब पाटील यांची चांगली मैत्री होती. राजकारणातील सुरुवातीच्या काळात मुंबईत माथाडी कामगार संघटनेच्या निवडणुकीत तत्कालीन मातब्बर नेत्यांचा पराभव करण्यासाठी शशिकांत शिंदे यांनी शिवाजी पाटील यांना मदत केली होती. शिवाय दूध संघाच्या निवडणुकीतही त्यांनी आपलं नेतृत्व दाखवलं आहे. त्यांच्यातील हेच गुण शरद पवारांनी हेरले. त्यावेळी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तयार झाला होता. मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे 1999च्या विधानसभेला शिंदे यांना तिकीट मिळालं आणि ते निवडून आले.
त्या आमदारकीच्या कार्यकाळातच त्यांना मिळालेली राज्याच्या जलसंपदा मंत्रिपदाची आणि सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली व जिल्हाभर आपला जनसंपर्क तयार केला होता. 2014 साली पुन्हा एकदा शशिकांत शिंदे विधानसभेवर निवडून गेले. पण 2019ला मात्र सध्या शिंदे गटात असलेल्या महेश शिंदे यांच्याकडून शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला. त्यावेळी उदयनराजेंनी महेश शिंदे यांना केलेला सपोर्ट महेश शिंदे यांच्या पथ्यावर पडला होता. तेव्हापासूनच खरं तर शशिकांत शिंदे आणि उदयनराजे यांच्यातील दरी वाढलेली पाहायला मिळाली. पण 2019ला विधानसभा आणि सातारा लोकसभेची पोटनिवडणूक एकत्र लागल्यानं शशिकांत शिंदे यांना श्रीनिवास पाटलांचा प्रचार करताना स्वतःच्या मतदारसंघात पुरेसं लक्ष देता आलं नाही, हे देखील कारण जाणकार सांगतात. परंतु तरीही मागच्या 15 वर्षात जिल्ह्यातील बाळासाहेब पाटील, मकरंद पाटील, विक्रमसिंह पाटणकर, सत्यजित सिंह पाटणकर, पृथ्वीराज चव्हाण, रामराजे नाईक निंबाळकर, श्रीनिवास पाटील, नितीन काका पाटील, शिवेंद्रसिंहराजे भोसले यांसारख्या आघाडीच्या नेत्यांसोबत शशिकांत शिंदे यांनी उत्तम समन्वय राखण्याचं काम केलं, असंही राजकीय जाणकार म्हणतात. यावेळी त्याचाच फायदा शशिकांत शिंदे यांना सातारा लोकसभेच्या निवडणुकीत होईल असं म्हटलं जात आहे. 2019ला विधानसभा थोडक्यात हुकल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं शशिकांत शिंदेंना विधान परिषदेवर घेतलं आणि त्यांनी मागच्या 5 वर्षात पुन्हा एकदा कोरेगाव मतदारसंघात संपर्क वाढवायला सुरुवात केली. दरम्यान सध्या शरद पवार यांच्याशी शिंदे यांनी राखलेली निष्ठा, सातारा जिल्ह्यात शरद पवारांनी विनवलेले संबंध, रयत शिक्षण संस्था, जिल्हा मध्यवर्ती बँका, ऊस कारखानदारी आणि एकूण सहकार क्षेत्र पवारांचा पाया पाहता सातारा लोकसभा पवारांनी मनावर घेतल्यास शिंदेंचा विजय पक्का समजला जातो. आता दुसरी बाजू, दुसऱ्या बाजूला तरुणांमध्ये असलेली छत्रपती उदयनराजे यांची छाप, राजघराण्याचं वलय पाहता त्यांनाही सातारा लोकसभा हाताबाहेर जाणार नसल्याचं दिसतंय. सध्या उदयनराजे यांनी सातारा लोकसभा मतदारसंघात भेटीगाठी वाढवल्यात, त्याचसोबत ते महायुतीच्या नेत्यांच्याही संपर्कात आहेत. उदयनराजे यांना अजून भाजपनं उमेदवारी दिलेली नसली तरी त्यांनी आपल्यालाच उमेदवारी मिळणार अशा हिशोबाने तयारी सुरू केली आहे. साताऱ्याला आता साताऱ्यामध्ये त्यांचं जंगी स्वागतही करण्यात आलंय. शिवेंद्रराजे, शंभूराजे देसाई यांचा पाठिंबा उदयनराजेंसाठी जमेच्या बाजू आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी दोन गटात विभागली गेल्यानं या ठिकाणी अजित पवार गटाचीही ताकद उदयनराजेंना मिळणार हे निश्चित आहे. त्यामुळे साताऱ्याचं मैदान नेमकं कोण कसं मारणार हे येत्या काळातच समजू शकेल. परंतु सातारकर, तुम्ही तिथले आहात, तुम्हीच सांगा साताऱ्यामध्ये छाप कोणाची, उदयनराजे भोसले यांची की त्या ठिकाणी शशिकांत शिंदे हाच एक्का चलेल? कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.